तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर आज आपल्या युवा शक्ती संस्थाने अ, शिवजयंतीनिमित्त ब्लड डोनेशनचा कॅम्प ठेवला आहे. तर मी तुम्हाला दाखवतो आपला कॅम्प चालू आहे ते. आपला दीपक दादा प्रोफेशनल वर्कर्स दादा. अरे हा ना बाबा, दाखवतो ना. हो ना. सकाळपासून किती झाले रे?
दहा झाले, दहा.
चांगला आहे ना प्रतिसाद?
चांगला प्रतिसाद चांगला भेटतो वन सिक्स्टी फोर मधून तसेच उसरलीमधून.
हा, आपलं पहिलंच वर्ष आहे ना हे?
असाच प्रतिसाद पुढच्या कार्यक्रमास भेटावा ही विनंती.
हा, चालू आहे. आणि आपला सुरेश दादा काहीतरी बोलतोय, बोल.
हे भव्य दिव्य एकदम भव्य दिव्य एकदम रक्तदान शिबिर मस्त आयोजित केलं युवा शक्तीने, एकदम भारी मजा येते.
जोरात बोल, जोरात बोल, जोरात बोल. आणि सकाळपासून किती झाले आत्तापर्यंत?
सकाळपासून आम्हाला आठ वाजल्यापासून आम्ही सगळे इथे आहोत.
चालेल चालेल.
आणि जवळजवळ आता दहा लोकांचा काउंट झाला आहे रक्तदानाचा.
हो, आता सध्या पब्लिक पण चालू आहे रक्तदान शिबिराला, येते हळूहळू.
हा, चालेल.
मिलिंद सर, बोला काहीतरी.
चांगली गोष्ट आहे, रक्तदान शिबिर चालू केलंय, नवीन काहीतरी जयंतीद्वारे चांगला संदेश मिळतोय लोकांना, चांगलं होत आहे.
आणि रक्तदानानंतर केळी तसंच पार्लेजी बिस्किट आणि आपलं काय म्हणतात श्रीफळ हार का. हा. आणि आमचा मित्र तेजस पण आलाय ब्लड डोनेट करायला. आयुष्यातलं पहिलं आहे ना, लाजतो बघ असा. इकडे बसले सर्व. चला आता मी पण चाललो ब्लड डोनेट करायला. आणि आपला एक मित्र आलेला हा, पण याच्या गोळ्या चालू असल्यामुळे याचा थोडा विषय आहे. चला तेजस पहिल्यांदा करतोय का रे? चल झोपू चल. मामा डन ना? मामा जाशील ना पाठच्या पाठी, तसं बसू नको. मामा जा, डन ना?
नाही, एका जवळ सोडा विचारायचं होतं सगळ्यांचं पुढे.
ब्लड डोनेट झाल्यावर
एकदम मस्त, प्रत्येकाने करावं.
मस्त ना? ओके ना, काय टेन्शन नाही ना?
काय सांगशील, काय कसं वाटलं तुला ब्लड डोनेशन करून?
तर मी असं तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो का वर्षातून निदान म्हणजे सहा महिन्यातून एकदा तरी ब्लड डोनेशन करावं प्रत्येकाने, कारण ब्लड डोनेशन केल्याने आपलं जीवन खूप चांगलं जातं असं डॉक्टर म्हणतात, असं मी माझ्या मनाचं नाही सांगत आहे. त्यामुळे प्रत्येकाने वर्षातून निदान दोनदा तरी ब्लड डोनेशन करावं. आणि आपलं हे पहिलंच वर्ष आहे तर चांगला प्रतिसाद मिळतोय लोकांकडून पण. आणि तुम्ही पण माझा ब्लॉग बघत असाल तर पुढच्या वर्षी नक्की या. आणि सर्वांना धन्यवाद मनापासून.
सेल्फ आणि सेल्फ एक्सपिरियन्स बद्दल काय सांगशील दादा?
सेल्फ एक्सपिरियन्स काय सांगणार, माझे बोबडी वळते बघा, कारण मला आता थोड्याच वेळात शूटला निघायचंय आणि आता मी ब्लड डोनेट केलंय. तर काय नाही सांगू शकत, माझा आता दहावा टाइम आहे. जसं मी करतो तसं तुम्ही पण सर्वांनी या आणि करा, बाकी काय नाही बोलू शकत.
ठीक आहे, thank you दादा.
धन्यवाद.
तर अं, तुम्हाला कसं वाटतं थोडं सांगाल का तुम्ही?
ॲक्च्युली मी पहिल्यांदाच ब्लड डोनेट केलं आहे, त्याच्यामुळे मला खूप अ, बरं वाटलं आणि हा शिवजयंतीनिमित्त तुम्ही जो उपक्रम राबवताय त्याबद्दल मी मंडळाचा आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
वाटलं शिवजयंती आहे म्हणून तुम्ही सगळ्यांनी ठेवलं, अजून चांगलं वाटलं आम्हाला. बाकी काय नाही.
बाकी तुम्ही जनतेला काय सांगाल रक्तदानाबद्दल?
रक्तदान केलं पाहिजे, चांगलं आहे, आपल्या शरीरासाठी पण चांगलं आहे आणि लोकांच्या भल्यासाठी पण वापरलं जातं ते.
कसं वाटलं तुला ब्लड डोनेशन करून?
माझी फर्स्ट टाइम वाटून मी ब्लड डोनेशन केलं. थोडा घाबरलो त्या टायमाला, पण नंतर वाटलं की ब्लड डोनेशन चांगलं आहे, सगळ्यांनी केलं हवं आहे. प्रत्येक तरुण माणसाने केला पाहिजे की.
पण झालं दादा, थोडं काहीतरी सांग रक्तदानाबद्दल.
रक्तदान एक श्रेष्ठदान.
बस.
तू बोलला थोडंच काहीतरी सांग.
हो, चालेल चालेल.
Five hours later.
So मित्रांनो, आता वाजतायत रात्रीचे बारा आणि आपला सकाळचा ब्लड डोनेशनचा तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल आणि आता रात्रीचे बारा वाजतायत. आपले सर्व मुलं खाली आलेले आहेत आपल्या बिल्डिंगच्या चौकात आणि आता इथे जस्ट बारा वाजता, बरोबर एक्झॅक्टली बारा वाजता अ, शिवगर्जना होणार आहे, कारण अजून दोन तीन मिनटं काहीतरी बाकी आहेत. म्हणून मी अगोदर बोललो का बारा वाजले, पण बारा नाही वाजले, दोन तीन मिनटं बाकी आहेत. सो आता शिवगर्जना होईल आणि नंतर फटाक्यांची रोषणाई तुम्हाला बघायला मिळेल. बघूया आपण.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. राजमाता, राष्ट्रमाता, वीरमाता, मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वापती सुवर्ण रक्त श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्राण प्रताप पुरंदर भारत छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा
बुधभूषणकार, धर्मशास्त्र पंडित, ज्ञान गोविंद, स्वातंत्र्यवीर मृत्युंजय छावा, अजिंक्य योद्धा, शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा.
नमो पार्वती पते.
हरे हरे
The next day.
मित्रांनो, सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि शिवजयंतीनिमित्त आपल्या युवा शक्तीने Volleyballच्या मॅचेस ठेवलेल्या आहेत. तर आपली टीम आणि विरुद्ध भाऊची टीम. आता आपली मॅच लवकरात लवकर चालू होईल.
Volleyball स्पर्धा वर्षात पहिले उसरली खोर जंगली जनावर वर्सेस दत्तोजी सुपर पॉवर असा पहिला मुकाबला होणार आहे. दत्तोजी सुपर पॉवरचे कप्तान
टॉस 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 उडतोय, टॉस उडतोय.
सिद्धेश लवंजू हे जंगली जनावर याचे कप्तान कुमार दीपक प्रभू यांच्यामध्ये नाणेफेकीचा कौल होतोय.
Toss
कौल केलं
बडबडी
low budget, low budget, थोडा
नशिबात आहे बघूया.
लो बजेट, लो बजेट, लो बजेट आहे. आपली पहिलं वर्ष आहे ना.
पहिली स्पर्धा आपली झाली आहे. आता नाणेफेकी नाही तर चिठ्ठीफेकी केलेली आहे.
चला चला, आम्हाला ही साईड आली आहे फायनली. टॉस जिंकलोय भाई, जिंकलो पाहिजे हा, रणजित भाई, भाई जिंकलो पाहिजे.
भाई जिंकलो पाहिजे बाबा, एक नंबर, सगळ्यांनी एफर्ट द्या.
चला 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 चला, best of luck, best of luck भाई, जिंकलो पाहिजे भाई, जिंकलो पाहिजे आज. Best of luck, best of luck, जिंकलो पाहिजे.
सर्व पहिले सर्व्हिस करताना दत्तोजी सुपर पॉवर संघाचे स्वतः बाप्पा पहिली सर्व्हिस करताना आणि हा पहिला उत्साह रणजित साला हिरेला झेल आणि शुभम साळुंके बाहेर ठिकाणी आणि सुंदर असा वा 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 सुंदर खेळ सुरत आहे आणि हा पहिला पॉईंट मिळतोय जंगली जनावरे संघाला. अ, कृपया कोणतरी फलंदाजाला आणि हा दुसऱ्या गुणासाठी खेळ सूरज साबळे, बाप्पा साबळे आणि हा दुसरा गुण देखील जंगली जनावरे. भास्कर दुसरी सर्व्हिस करताय जंगली संघासाठी आणि करुणा बनवला हा नमस्कार शॉट आणि आणि वा वा वा, तिसरा देखील गुण मिळतो. हा तिसरा देखील गुण मिळतो जंगली जनावर. आणि हा चौथ्या गुणासाठी खेळी आणि हा पहिला आणि पहिला गुण मिळतो जाती सुपर पॉवर संघाला. तीन एक असा गुण फलक श्री गणेश झाला आहे जाती सुपर पॉवर संघाची.
तर गाईज, आपली पहिली मॅच होती आणि पहिलीच मॅच आपण जिंकलेलो आहे. आता दुसरी मॅच कधी असेल तर बघू. तर बाकी त्यांच्या मॅच आहे तिथे. तर बघा, दुसऱ्या टीमच्या मॅच चालू आहेत. या साईडला उमेदाची टीम आहे आणि त्या साईडला स्वप्नील लालची टीम आहे. सिक्स फाय असा स्कोअर झालाय. बघू आता कोण जिंकतायत.
सिद्धेश Valanju प्रमोद एक फाय तुझे जाधव सुपरस्टार आणि सिक्स टू फाय.
आणि तिकडे आपला मिलिंदचं अँकरिंग करतोय.
कारण सर्व्हिस करताना आणि सुंदर असा बॉल उचललेला आहे आणि बॉल लागला आहे. वा वा, सुंदर अशी खेळी दोन जणांकडे येतोय जाधव आणि आपण वा शब्द करण्यासाठी आपण इथे दुसरा उचललाय, जाधव उचललेला आहे. सेंट्रल टू टू मिनी आणि स्मॅश करण्याचा प्रयत्न देखील बॉल उचललेला आहे सेंट्रल आणि वा निखिल शब्द करण्यासाठी खेळ उत्कृष्ट करतोय तू असा खेळ
जनावरनी जंगली जनावरनी खाता मार्ग ओपन केलेला आहे आणि इथे मात्र पाहूया पिंगळी फायटरचं खातं कधी ओपन होईल. आणि इथे पुन्हा मामा आणि सिद्धेश देशमुख पाहूयात काय होतोय, गेम रंगतोय आणि पिंगळी फायटरचा पुन्हा एकदा अटॅक पाहूया सूरज साबळे आणि इथे मात्र तीन एक तीन एकची आघाडी, दोनच्या पॉईंटने आघाडी घेते पिंगळी जनावर.
कोण आहे भाई? हा.
सूरज साबळेकडे बॉल, इथून मामाकडे बॉल, मामाकडून सिद्ध्या, सिद्ध्याकडून आपल्या संघाला जर विजय मिळवायचा असेल तर गुणांची संख्या वाढवावी लागेल.
क्लिअर दिसत असेल ना सगळं? हा.
विकी ठाकूरकडून पाहूया विकी गेममध्ये यायचं असेल तर पुन्हा कोणता करावा लागेल. इथे मात्र सुद्धा अटॅक आणि अशा पद्धतीने आहे
हा मग
तीन पॉईंट पीछे
माझ्या मित्राकडे हाय, माझ्या मित्राकडे ओरिजिनल आहे. हा, साईकडे तो आहे ना.
आणि पॉईंट पुन्हा एकदा खेळीला सुरुवात. पुन्हा अटॅक पाहूया अभिषेकचा पूर्ण अटॅक. इथे मात्र गेम बनवताना गेम बनवलेलं मामाकडे, मामाने रोखली. सिद्धाने पुन्हा एकदा उचललेला आहे. पाहूया इथे खेळ चांगला चांगला आणि इथे मात्र चुकी.
काय आमची दुसरी मॅच झाली आणि दुसरी मॅच आम्ही जिंकलोय. हरणारी टीम कुठे गेली? हरणारी टीम समोर थांबलीच नाहीत. हरणारी हरणारी टीम भाई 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 भाई, बस बस बस. चला आता गाभण आणि फिंगरिंग वाल्यांची मॅच आहे, आपण टॉस बघूया. ए बाबा टॉस हे नको नको नको. पॉइंट रे. ए शंतनू, तुझ्या फोन मध्ये फोटो घे लवकर. हा आता माझ्याकडे पण आहे फोन. फिंगरिंगचा कॅप्टन या. ए दोन कॅप्टन. चला चला, टॉस टॉस होतोय, टॉस होतोय.
माननीय सदस्य श्री मुकेश भगत यांचे
हळू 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 हळू.
आगमन.
हा हा, हे बघ, हे आमचे मेन आहे. हा,
टाटा टाटा.
आता मुकेश दादा भगत म्हणजेच आपले उसरलीचे ग्रामपंचायत सदस्य आले होते, त्यांनी आता टॉस उडवलाय आणि अं, गाभणवाल्यांनी, गाभण नाही सॉरी, फिंगरिंग फायटर्सवाल्यांनी टॉस जिंकलाय. आता त्यांची स्ट्रॅटेजी चालू आहे. हे लवकरात लवकर मॅच चालू करा आता, चला फटाफट. सगळ्यांना best of luck, best of luck. Shantanu इथं उभा राहा, पाय बघ. अरे लाला, हे फायनली दोन तासानंतर आता पुन्हा आपण ग्राउंडवर आलेलो आहे.
आमचाच आहे, आमचाच आहे. टाइमपाससाठी खेळतायत रे.
आणि आता
किती पण ताकद लावा, हरणार तर आम्हीच.
काय बोलणार आहे हा,
तिसरी जिंकणार आपण.
हे जास्त नको, जास्त नको भाई. कोच कोच कोच, हा हा कोच आपला, हा कोच आपला आहे भाई. पुन्हा एकदा आम्ही टॉस जिंकलोय आणि ओव्हर एक्साइटमेंट
लगातार तिसऱ्यांदा टॉस जिंकलो, तिसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा मॅच पण जिंकणार.
आणि आमची ओव्हर एक्साइटमेंट नाही झाली पाहिजे, फक्त हीच इच्छा आहे.
फोर पॉईंट फॉर
हा भाई बॉल आणि पूर्ण ग्राउंड दिसणार.
काय मॅच झाली आमची, टेन झिरो टेन झिरो. खतरनाक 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 भाई, सगळे भारी सगळे भारी सगळे भारी भाई, खतरनाक खतरनाक मॅच झाली. आता आमची मॅच झाली, आता दुसऱ्यांची झालो इथे. काय तू सांग काय करूया? चला, Dattu the super power versus कोण आहे? दत्तू the super power समोरची टीम कुठले?
समोरच्या आहे गावन सुपरस्टार, गावन सुपरस्टार,
गावन सुपरस्टार, गावन इलेव्हन. नक्की काय टीमचं नाव काय?
प्रयत्न वा हेड सेंटर वा वा सुंदर फिंगरिंग खेळताना निखिल शिवटवले. वा काय खेळतोय बहुतेक स्टुडंट. वा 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 सुंदर भाऊ, तुम्ही सुंदर खेळ खेळता. अतिरिक्त सामना तरी संघामध्ये अरविंद म्हणजे गावन सुपरस्टारचे किंग.
ए, झाला.
Final round.
नाही उडला. काटा काटा ए मिलिंद
आंघोळ केली, आंघोळ, सगळे टॉस जिंकले.
ए ए थांब थांब, यश परत बोल, परत बोल एकदा बोल.
आम्ही जिंकणार.
ए मिलिंद एकदा बोल ना.
अरे आम्ही जिंकणार आहे.
सो गाईज, तुम्ही तर फायनल बघितली असेल, तुम्ही तर पूर्ण मॅचेस बघितली असेल, तर फायनलची मॅच आम्हीच जिंकलोय.
राबवतोयस, लक्षात ठेव.
आम्ही जिंकणार, आम्ही जिंकणार आहे.
एकदा भाई कसं वाटलं? भाई फुल खतरनाक खतरनाक आली, जिंकलोय आम्ही. सो तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.